हातकणंगले तालुक्यात महसूल प्रशासनाच्या वतीनं रुई मंडल कार्यक्षेत्रात सेवा पंधरवडे अंतर्गत सर्वच गावात पाणंद शिवार फेरी कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्यानुसार शुक्रवारी इंगळी गावातील सर्व पाणंद शिवारांमध्ये फेरी काढून रस्त्यांची पाहणी करण्यात आली. यावेळी पाणंद रस्त्यांवरील अतिक्रमण काढून रस्ता नागरिकांसाठी खुला करणार असल्याचं सरपंच दादासाहेब मोरे यांनी सांगितलं. हातकणंगले तालुक्यातील मौजे इंगळी इथं सेवा पंधरवडा अंतर्गत पाणंद रस्त्याची माहिती देण्यासाठी महसूल प्रशासनानं पाणंद शिवार फेरी कार्यक्रम आयोजित केला होता. त्यावेळी गावातील सर्व पाणंद अतिक्रमण रस्त्यांची पाहणी करण्यात आली. पाणंद रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सरपंच दादासाहेब मोरे यांनी सांगितलं. तर गावातील सर्व पाणंद रस्त्यांची लवकरच मोजणी करून हे रस्ते खुले करणार असल्याचं तलाठी प्रधान भाणसे यांनी सांगितलं. यावेळी ग्रामविकास अधिकारी सरफराज खान, ग्रामपंचायत सदस्य जिनेंद्र ऐतवडे, अनिल भोसले, उमेश मगदुम, सागर उपाध्ये, महावीर कणिरे, मयूर प्रभू यांच्यासह गावातील शेतकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.